अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांना भेट देण्यासाठी अक्कलकोटला जाण्याची अनेकांची इच्छा असते, पण स्वामी जेव्हा बोलावतील तेव्हाच अक्कलकोटला जाणे होते. यासाठी आम्ही वयोवृद्ध आणि सर्व स्वामी भक्तांसाठी खास टूर आयोजित करतो. श्री स्वामी सेवातर्फे ही टूर दोन दिवसाची असते आणि महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी रविवारी किंवा चौथ्या शनिवारी रविवारी ही सेवा आयोजित करतो. या सेवेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक महिना आधीच बुक करून ठेवावे लागते. फक्त साडेतीन हजार रुपये ही सेवा अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर तसेच राहण्याचा, जेवणाचा, नाश्ता, चहा, पाणी सर्व खर्च स्वामी सेवातर्फे करण्यात येतो. शुक्रवार रात्री आठ वाजता ही गाडी बदलापूरवरून निघते. सकाळी अक्कलकोटला पोहोचल्यानंतर आपण बुक केलेल्या हॉटेलवर आठ रूम्स असतात. प्रत्येकी पाच जण एका रूममध्ये राहावे लागतात. एका रूममध्ये दोन कॉट आणि दोन तीन गादी असतात. फ्रेश होऊन चहा घेऊन आपण अक्कलकोट स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर, समाधी मठ, खंडोबा मंदिर आणि गुरुमंदिरचे दर्शन घेऊन लॉजवर येऊन जेवण करून क्रुझरने गाणगापूरला जाऊन दर्शन घेतो. तीन क्रुझर असतात. प्रत्येक क्रुझरमध्ये तेरा ते चौदा लोक बसतात. गाणगापूरला पोहोचल्यावर तिथे नदीवर जाण्यासाठी दहा सीटर ऑटो रिक्षा असतात. तेथून भीमा अमरजा नदीवर जाऊन दर्शन घेऊन कल्लेश्वर मंदिर दर्शन घेऊन श्री दत्तप्रभूच्या निर्गुण पादुका मठ म्हणजेच गाणगापूरच्या मुख्य मंदिराचे दर्शन घेतो आणि परत अक्कलकोटला येऊन अन्नछत्र मंडळामध्ये महाप्रसाद घेतो. त्यानंतर आपण रूमवर जाऊन आराम करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन चहा घेऊन आपण तुळजापूरला निघतो. तुळजापूरला जाताना बसमध्येच नाश्त्याची सोय केली जाते व तुळजापूर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन परत येत असताना आपण सोलापूरमध्ये जेवण करतो. त्यानंतर रात्रीसुद्धा जेवण करून बदलापूरला रात्री परत येतो. असा हा प्रवास करताना देवदर्शनासोबत आपल्याला गायन, डान्स आणि मौज मस्ती करता येते. ही ट्रिपमध्ये सर्वांची काळजी घेतली जाते. तसेच दोन दिवसाचा हा टूर देवदर्शनसोबत खूप आनंद देणारा टूर ठरतो. तर चला, येताय ना आपल्या स्वामीच्या दर्शनाला? फेब्रुवारी महिन्याची ट्रीपसाठी आजच आपली सीट्स हजार रुपये भरून कन्फर्म करा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्याप्रमाणे सीट्स उपलब्ध करून दिले जातील. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.